बेदाणामध्ये होणारी लूट थांबवावी यासह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानीचे बोंबाबोंब आंदोलन. SANGLI जिल्ह्यातील बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनेक समस्यांबाबत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून SANGLI बाजार समितीसमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांची लूट अडत दुकानदार, व्यापारी आणि कोल्ड स्टोरेज मालक करत आहेत. स्टोरेज भाड्यावर आणि शेतकऱ्यांकडून एक महिन्याचं भाडं घेतलं जातं, ते त्वरित बंद करावं, तसेच बेदाण्याचे निम्मे पैसे मिळावेत, तसेच बेदाणा पेमेंट एक दिवसाच्या आत द्यावं. या सगळ्या मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून SANGLI बाजार समितीसमोर बोंबाबोंब आंदोलन सुरू करण्यात आले. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर कोल्ड स्टोरेजला टाळे ठोकू आणि बाजार समितीसमोर आणखीन तीव्र आंदोलन करू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून देण्यात आला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं SANGLI बाजार स- समितीसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. व्यापारी, आडत दुकानदार आणि स्टोरेज मालकांच्या नावानं बोंब ठोकण्यात आली. खरं तर स्टोरेज भाड्यावरील जी एस टी माफ व्हावा, जेवढ्या दिवस स्टोरेजमध्ये बेदाना ठेवला जातो तेवढ्याच दिवसांचं भाडं आकारण्यात यावं, बेदाना बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना मिळावेत, बेदाण्यांचं बेदाण्याचं पेमेंट एकवीस दिवसातच करावं, त्यापेक्षा जास्त दिवस पेमेंट झाल्यास त्यावरती दोन टक्के व्याजाची आकारणी करावी आणि बेदानाची जी तूट आहे ती पाचशे ग्रॅमपेक्षा जास्त धरण्यात येऊ नये. या प्रमुख मागण्यांसाठी आज व- बाजार समितीसमोर व्यापारी, आडत दुकानदार, स्टोरेज मालक आणि बाजार समितीच्या नावानं शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. निश्चितपणानं ह्या मागण्या या सगळ्या अ, बाजार समितीनं आणि व्यापाऱ्यांनी तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा यापुढच्या काळात आम्ही स्टोरेजला कुलूप घालू, सौदे बंद पाडू आणि प्रसंगी बाजार समितीलाही टाळं ठोकू. मात्र जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.